Google नमस्कार मी साधना पाटील उपायुक्त महानगरपालिका आपल्या महानगरपालिकेचा बावन्नावा वर्धापन दिवस येतोय पंधरा डिसेंबरला त्याच्या अनुषंगाने आपण माननीय प्रशासक यांच्या निर्देशाप्रमाणे सोळा डिसेंबर ते वीस डिसेंबर अखेर दररोज सायंकाळी सहा वाजता टेंबे हॉल इथे व्याख्यानमाला आयोजित केलेली आहे भास्करराव जाधव व्या वाचनालय यांच्यातर्फे आपण ही व्याख्यानमाला अरेंज करतो यावेळेचे आपले वक्ते देखील चांगले बोलवले आहेत पहिल्या दिवशी उद्घाटन आहे आपलं माननीय प्रशासक कार्तिकेयन कार्तिकियन सर यांच्या हस्ते उद्घाटन होईल पहिल्या दिवशी आपलं केशव जाधव सर अवर सचिव उच्च तंत्रज्ञान विभाग यांचं व्याख्यान आपण आयोजित केलेलं आहे त्यांचा विषय आहे महाभारत काल आज आणि उद्या सतरा तारखेला प्रवीण दवणे सर ज्येष्ठ साहित्यिक यांचं व्याख्यान आपण आयोजित केलेलं आहे त्यांचा विषय आहे दीपस्तंभ मनातले आणि जनातले तसेच बुधवार दिनांक अठरा बारा चोवीस रोजी आपण अं उर्मिला शुभंकर मॅडम यांचं पर व्याख्यान आपण आयोजित केलेलं आहे याचा उद्देश आहे की ताण तणावातून मुक्ती हा विषय आहे आणि महापालिका कर्मचारी तसेच शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी आपण ते व्याख्यान आयोजित केलेलं आहे सर्वसामान्य लोकही या व्याख्यानाचा लाभ घेऊ शकतात तसेच गुरुवार दिनांक एकोणीस बारा चोवीस रोजी आपण माननीय संजय आवटेसर यांचं व्याख्यान आयोजित केलेलं आहे ते लोकमतचे संपादक आहेत पुणे विभागाचे त्यांचा विषय आहे चला उभारूया नवी पिढी तसेच शुक्रवारी शेवटच्या दिवशी आपण तृप्ती धोडमी मॅडम आय एस यांचं व्याख्यान आयोजित केलेलं आहे त्यांचा विषय आहे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन आणि संवाद त्या स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांशी त्या संवाद साधणार आहेत आणि त्यांना मार्गदर्शन करणार आहेत तर सर्व शहरवासियांना माझी विनंती आहे त्यांनी या व्याख्यानमालेचा लाभ घ्यावा तसेच आपली उपस्थिती दर्शवून या प्रबोधनात्मक कार्यास हातभार लावा ही विनंती धन्यवाद ठीक आहे ठिकाण आपलं देवल क्लब गोविंदराव टेंबे रंग मंदिर देवल क्लब खासबाग केशवराव भोसले आपलं जे आहे त्याच्या साईडलाच आहे ते असणार आहे ठीक आहे